बोललेलं बरं. त्याच्यात एक नेते झाले, त्यांना आम्ही पण संधी दिलेली होती. त्यांच्या वडिलांची कारकीर्द तुम्हाला मला सगळ्यांना माहिती आहे. पण आज वडिलांनी एवढं गडगंज ठेवलेलं होतं, काय चिरंजीवांनी दिवा लावला? तुम्ही तुमच्या मनाला प्रश्न विचारा. ज्याला स्वतःचा प्रपंच करता येत नाही पोपटराव, तो 22,700 किंवा 800 सभासदांचा प्रपंच करू शकत नाही. इथं आम्ही प्रमुख कोण आहे? एक आहे प्रमुख पृथ्वीराज बापू जाचक. त्यांचा प्रपंच चांगला आहे, त्यांचा धंदा चांगला आहे. कालच मी गेलेलो होतो त्या भागामध्ये, ते सगळं मी बघितलं. उत्तम शेती त्यांची आहे, फळबागा उत्तम आहे, स्वच्छता चांगली आहे, व्यवसाय एकदम चोख आहे, व्यवहार चोख आहे. कुणी एक मायेचा लाल सांगावा या 73 गावातला किंवा इंदापूर बारामती तालुक्यातला की आमचे पैसे बापूंनी ठेवलेत आणि बुडवले, त्याला आत्ता राजकारण सोडून देत आणि निघून जाईल आहे का? तसं Ajit Pawar चा पण माझा धंदा आणि माझं सगळं कसं चाललंय? चांगलं चाललंय. माझ्या आजोबाच्या पुण्यानं, माझ्या बापाच्या पुण्यानं, माझ्या चुलत्याच्या पुण्यानं चांगलं चाललंय. म्हणजे आहे ते आहे ना, यात काय घाबरायचं? ते खरं आहे ते खरं आहे. पहिल्यांदा तुम्ही साहेबांनी दिलेला उमेदवार म्हणून तुम्ही मला खासदार केलं, त्या Ajit Pawar चं काम बघून केलं नव्हतं. नंतर त्याला त्याचं काम दाखवावं लागलं. आणि दत्ता मामा.